व्हिडिओमध्ये दिसत आहे ही एक चिता आहे बावीस वर्षीय महिलेची. nashik chandwad तालुक्यातील पिंपळगाव ढाबळी या गावातील ही महिला होती. काय घडलं होतं हिच्याबरोबर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पाच वर्षापूर्वी धोंडीराम गायकवाड यांनी त्यांची मुलगी मोहिनी हिचं लग्न पिंपळगाव ढाबळी गावातील चंद्रकांत आहिरे याच्याशी लावलं होतं. लग्नामध्ये काही मिळालं नाही, तुझा आईवडील भिकारी आहेत, जा घर संसारासाठी काहीतरी सामान घेऊन ये, या कारणावरून सासरची मंडळी तिला सारखं त्रास देत होती. याच्यामध्ये चंद्रकांत आहिरेचा भाऊ, नणंद, जाऊ, आई वडील हे सर्वच जण तिला त्रास देत होते. तिला वाटलं मुलं झाल्यानंतर हे सर्व काही ठीक होईल. हे लग्न पाच वर्ष चाललं. पाच वर्षामध्ये तिला तीन मुलं देखील झाली. एक तीन वर्षाचा मुलगा आणि दोन जुळी मुलं, स्वराज आणि विराज. अचानक सहा तारखेला तिने हे टोकाचं पाऊल उचललं. काही दिवसांपासून तिचे सासरचे मंडळी तिला मोबाईल आणि गाडीसाठी सारखं त्रास देत होते, हाणामारी करत होते. याच जाचाला कंटाळून तिने हे टोकाचं पाऊल उचललं. पिंपळगाव ढाबळीमधील राहत्या घरी तिने स्वतःला संपवलं. सासरच्या मंडळींनी दरवाजा तोडून तिला लवकरात लवकर दवाखान्यामध्ये दाखल केलं, परंतु nashikमधील दवाखान्यामध्ये उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. ही घटना जेव्हा मोहिनी आहिरे हिच्या घरी कळली तेव्हा संतापजनक वातावरण झालं. ही घटना कळताच मोहिनी आहिरे हिचं सर्व कुटुंब सासरच्या मंडळी पिंपळगाव ढाबळी येथे दाखल झालं. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व नातेवाईक वगैरेही आले होते. त्यांच्यामध्ये प्रचंड आक्रोश होता. मुलीबरोबर होणारा त्रासाची पूर्वकल्पना त्यांना होती. मुलीच्या झालेल्या छळामुळं आणि हुंडाबळीमुळं मुलीचे आईवडील खूप संतापलेले होते. त्यांनी ज्या मुलाबरोबर त्यांचं लग्न केलं होतं त्यांच्याच दारात मुलीची चिता जाळण्याची वेळ आली होती. मुलीच्या कुटुंबाकडून आणि सर्व नातेवाईकांकडून मुलाच्या दारासमोरच ही चिता रचण्यात आली. या प्रकरणामध्ये पोलीस देखील आले होते. गावामध्ये खूप वेळ तणावाचं वातावरण होतं. मुलीच्या वडिलांनी त्या मुलाच्या घरासमोरच आपल्या मुलीची चिता जाळून टाकली होती. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या कुटुंबातील नवरा चंद्रकांत आहिरे, त्याचे आई-वडील, नणंद, जाऊ आणि त्याचा भाऊ याच्यावरती पोलिसांनी लगेच कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये अकरा महिन्याची दोन जुळी मुलं आणि एक तीन वर्षाचा मुलगा त्याच्या आईच्या प्रेमासाठी या हुंडाबळीमुळं मुलं सध्या पोरकी झाली आहेत.